नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे फणसाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे फणस घेतलेला आहे. फणसाची भाजी करताना असा कवळा फणस आपल्याला घ्यायचा आहे. फणस कापताना प्रथम सुरीला आणि हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे जो फणसाचा चीक आहे तो आपल्या हाताला आणि सुरीला लागत नाही आणि फणस कापणं आपल्याला सोपं जातं. मध्ये कापून असे फणसाचे तुकडे करून घ्यायचे. छोटे छोटे तुकडे केल्यामुळे त्याची साल काढणं सोपं जातं. फणसाची भाजी तुम्ही दोन प्रकारे करू शकता, सुकी भाजी आणि रस्सा भाजी. अगदी नॉनव्हेज तुम्ही खाणार नाहीत एवढी सुंदर भाजी याची लागते. आता इथे आपण त्याची साल काढून घेतले आणि छोटे छोटे आपले बटाट्याचे जेवढे पीसेस असतात तसे याचे पीस करून घेतलेत. ते मी धुवून घेतले आणि कुकरमध्ये आता आपण हे उकडण्यासाठी ठेवू. उकडताना त्यामध्ये आपल्याला तेल आणि मीठ टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे जे भाजीचा चीक असतो तो कुकरला लागत नाही आणि पटकन भाजी शिजली जाते. आता इथे आपण कुकरच्या 3 शिट्ट्या घेणार आहोत. तुम्ही हवं तर असंच पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. आपण कुकरच्या 3 शिट्ट्या घेतल्यात. आता शिजलाय का बघूया. आपलं फणस शिजलेला आहे. आता आपण तो काढून घेऊ, चमच्याने काढून घेऊ आणि थोडंसं चमच्याने मी तो तुकडे करून घेते बारीक बारीक. म्हणजे बारीक तुकडे केल्याने मसाला चांगला आतमध्ये लागला जातो आणि भाजी आणखीन सुंदर लागते. असे छोटे छोटे पीस आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. आता आपण भाजी घालायला सुरुवात करू. इथे कढईमध्ये आपण तेल टाकलंय. तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि आपण कांदा कापून घेतलेला आहे. 2 कांदे मी कापून घेतलेत ते टाकले. टॅमॅटो, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे इथे. म्हणजे आपण जसं नॉनव्हेज बनवतो त्याच पद्धतीने आपण ही भाजी बनवत आहे. आता इथे टॅमॅटो टाकलेला आहे, गरम मसाला, तिखट मसाला, हळद. आता ह्या भाजीमध्ये मी थोडा मसाला कमी वापरला आहे कारण ही भाजी थोडी तिखट कमी बरी वाटते. अशीच आपण ही चमच्याने सुद्धा खाऊ शकतो, एवढी सुंदर ही भाजी ही लागते. मी कांदा, खोबरं, लसूण यांचं वाटण मी इथे टाकलेलं आहे. या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता इथे आपण जो फणस आहे तो मी हाताने कुस्करून घेतला आहे आणि तो याच्यामध्ये घातलेला आहे.
आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घेऊ. आपण फणस आधी शिजवल्यामुळे आता इथे आपल्याला भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही. आता हे थोडंसं मीठ टाकलेलं आहे, आधी पण आपण फणसामध्ये मीठ टाकलं आहे त्यामुळे मीठ हे बेतानेच टाका. आता यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड केलं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो सर्व भाजीला लागेल. आणि आपण आता याच्यावर झाकण ठेवू. चांगले मिक्स करून घेतलेली आहे आणि आता झाकण ठेवू. एक वाफ काढायची आहे आपल्याला आणि एका वाफेमध्ये आपली ही भाजी तयार होते. आता इथे ही कोथिंबीर टाकले आणि ही भाजी आपण सर्व करू. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.